नमस्कार. तुम्ही म्हणत असाल की आज हा Manoj Khambe हे काय दाखवत आहे. 2004मध्ये या महाडच्या छत्रपती शिवाजी चौक महाराज चौकात मी वृत्तपत्र एजन्सी घेऊन वृत्तपत्र स्टॉल सुरू केला. हा स्टॉल मी सुरुवातीला या ठिकाणी एक छोटासा पत्र्याचा टेबल घेऊन सुरू केला होता. याच ठिकाणी ही जागा भर उन्हात, थंडीमध्ये, पावसाळ्यात या ठिकाणी छत्री घेऊन बसून मी वर्षभर हा स्टॉल या ठिकाणी चालवला पेपरचा. त्यानंतर एक पत्र्याची टपरी या जागेवर टाकली. ती काही दिवस, काही दिवस नाही, काही वर्ष चालवली. त्यानंतर मी गाळा शोधत होतो. तो गाळा इथं शेजारीच मला उपलब्ध झाला. तो गाळा भाड्याने घेतला आणि स्टॉल इथं सुरू केला. हा बघा पेपर स्टॉल आता माझा या गाळ्यामध्ये सुरू आहे. तो मी गाळा एका माझ्या मित्रालाच चालवाय दिला आहे आणि तो माझा पेपर स्टॉल पण सांभाळतो. पण आज पेपर स्टॉलवर मला पुन्हा बसण्याची आज संधी मिळाली. त्याचं कारण ज्या मित्राला हा माझा गाळा चालवायला दिलेला आहे, पेपर स्टॉल चालवायला दिलेला आहे, ते आज त्यांच्या गावाला सिंधुदुर्ग रत्नागिरी साईडला गेलेले आहेत. आता 4-5 दिवस सकाळी मी त्या पेपर स्टॉलवर सकाळी 7 ते 11 वाजेपर्यंत बसणार आहे. हा व्हिडिओ करण्याचं एकच कारण, की जुन्या आठवणी पुन्हा ताज्या झाल्या. हा पेपर स्टॉल त्यावेळेला मी 2004ला सुरू केला. त्यावेळेला मी सायकलवर संपूर्ण महाडमध्ये पेपर घरोघरी टाकत होतो. त्यानंतर स्टॉल सांभाळत होतो. आज पुन्हा हा पेपर स्टॉल वर बसून पेपर विक्री करत आहे. शिवाजी चौका, छत्रपती शिवाजी चौकामध्ये बसल्यानंतर मिनीडोरवाले माझे जुने मित्र, काही दुकानवाले मित्र यांची भेट होते, कारण खूप कमी वेळ मी या स्टॉलवर बसतो, कधीतरी बसतो, वर्षातून एखाद दुसरा दिवस. तर असा हा माझा वृत्तपत्राचा हा व्यवसाय अजूनही सुरू आहे आणि यापुढेही सुरूच राहील. नमस्कार.